हाय हॅलो नमस्कार, कशा आहात माझ्या गोडताई मैत्रिणींनो? I hope की तुम्ही छान मस्त मजेत असाल. मी पण खूप छान मस्त मजेत आहे. आणि दोन चार दिवस झालं खूप सगळ्या कमेंट तर येत आहेच, पण काल दिवाळी निमित्त सगळ्या ताईंनी माझी आठवण काढली. मला पण खूप असं एकदम हे झालं, फील झालं की नाही, म्हणजे बघा आता ना मी बोलायला सुद्धा विसरले. असं असतं, जी गोष्ट आपण कंटिन्यू करतो ना ती व्यवस्थित होते आणि ज्या गोष्टीत गॅप पडला की बोलताना सुद्धा मला थोडंसं असं शेक होते. तर इकडे बघा कुणाची दिवाळी झाली आणि कुणाची किती राहिली तेही मला कमेंट करून सांगा. आता मी व्हिडिओ असा बनवते, सगळ्यांना पहिल्यांदा तर सॉरी सॉरी सॉरी, पण आज म्हटलं ठीक आहे. मी माझ्या आत्ता चाललेले आहेत ह्या बघा शंकरपाळ्या करून घेतलेल्या आहेत आणि करंज्या तळते मी. तर थोडी थोडी दिवाळी केली कारण मला गडबड आहे म्हणून. आणि लाडू पण बुंदीचे झालेले आहेत. तर बा बुंदीचे लाडू काय आहेत ते माझ्या माहेरून आलेले आहेत, म्हणजे आईनं मला पाठवून दिलेले आहेत. आता माझं राहिलेलं आहे चिवडा आणि चकली. तर ह्यावेळेस कोणतीही पीठं मी दळून आणलेली नाही, कोणतीही पीठं मी मी करंज्या सोडते बरं का, कोणतीही पीठं मी दळून नाही आणली, कोणतीही पीठं बनवली नाही, काही केलं नाही, इन्स्टंट सगळं केलेलं आहे. करंजीची पण रेसिपी, सगळ्या रेसिपी आहे, दोन तीन वर्षापूर्वीच्या माझ्या रेसिपी आहेत, त्यामुळे रेसिपी नाही. आणि आता जस्ट ना मी तुम्हाला पातळ पोह्यांच्या चिवड्याची रेसिपी बघायची होती म्हणून मी मोबाईल आधी तिकडून घेतला, तिच्याकडे मोबाईल होता. आणि मला एकदम मनात आलं की कारण रात्री बऱ्याच ताईंनी ज्या कमेंट केलेल्या कुठं गायब आहे गौरी, कुठं गायब आहे, का म्हणणं नाही व्हिडिओ करत, मग त्यांना मी रात्री रिप्लाय दिला रिप्लाय दिला. आणि मी तेजस तेजस पण आलेला आहे बरं का, तेजस कधीच आलेला आहे, दस घट बसले ना म्हणजे दसऱ्याच्या पहिल्या दुसऱ्या दिवशी घटस्थापनेच्या तेव्हा तेजस आलेला आहे. तर तेही तुम्हाला सांगायचं होतं आणि सगळं. तर काल काही ताईंनी कमेंट केलेल्या, ज्यांना माहित आहे मी रिप्लाय काल रात्री दिलेले आहेत, तर त्या ताईंनी म्हणजे कसं झालं म्हटलं की मला असं एकदम भरून आलं की त्या ताईंनी इतकं म्हणजे कमेंट केलं. मी माझं चॅनल रोज उघडून बघते, मी वाय टी स्टुडिओ रोज उघडून बघते, पण माझ्याकडं वेळेअभावी, वेळ जरी असला तरी किती गोष्टींना मी तोंड एकटी देणार, सगळं घरातलं काम, दारातलं काम, हे घरचं पुढचं दुकानचं, त्याच्यामुळे तर मी रात्रीच मुलांना मिस्टरांना म्हटले की माझं चॅनल तुमच्यामुळे बंद झाले, मला इतकं सगळेजण प्रेम करतात ह्या चॅनलवरती, एवढं सगळ्या ताई मला सपोर्ट करतात, पण मी मा म्हणजे मला ते वेळ आहे दुपारचा, एडिटिंगला वेळ आहे, बसल्या बसल्या मी करू शकते, पण व्हिडिओ शूट करायला मला तेवढं हे होईना झाले. आणि कसं असं एकदम लोड होतंय. कारण ताईंना पण मी एका सांगितलं की मला ताईंना लोड होतंय, म्हणजे असं घरातलं सगळं काम पण आणि सगळंच असं, तर कामाला बाई वगैरे तर काय मी लावू शकत नाही, एवढं पण काय आपलं हे नाहीये. पण ठीक आहे म्हटलं चला आज नाही काय कुठली रेसिपी तुमच्याशी गप्पा तरी मारायच्या म्हणून मी हे केलेलं आहे. आणि मी आता ना ट्राय करीन म्हणजे डेलीचा एक नऊ दहा मिनिटाचा का होईना ना व्हिडिओ मी बनवायचा प्रयत्न करीन. तर काल माझं ना इकडे बघा किचन वगैरे सगळं क्लीन झालंय खूप दिवसांनी, एक जवळजवळ सव्वा महिन्यांनी मी व्हिडिओ शूट करते, तर तुम्ही पण किचन सव्वा महिन्यांनी हे करताय. घर वगैरे माझं सगळं क्लिनिंगचं काही व्हिडिओ ना गडबडीत गडबडीत ताईंनो मी सगळं केलं ना, दसऱ्याचा ना तेजस आलेल्याचा कोणताही व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करू शकले नाही, त्याबद्दल खरंच सॉरी. आणि तुम तुम्ही सगळ्या कशा आहात माझ्या ताईंनो, कमेंट नक्की करा. ह्या ह्याला मी नक्की रिप्लाय सगळ्यांना करीन. फक्त ज्या सगळ्या ताई मला जुन्या माझ्या नवीन कोणी असेल त्या ज्या कोणी कमेंट करता त्यांनी आजच्या व्हिडिओ खाली नक्की कमेंट करा, व्हिडिओला पण लाईक करा आणि प्रयत्न करीन मी व्हिडिओ टाकण्याचा. मस्त मला पण खूप वाईट वाटतं की मी किती प्रयत्न करून हे करून किती ह्याच्यातनं हे चॅनलवरती आणलेलं आहे. मला जवळच्या पण खूप पर्सनली सुद्धा मेसेज आले की किती कष्ट घेतले तू ह्या व्हिडिओसाठी, म्हणजे चॅनल ग्रोथ करायसाठी ना असं का, पण ते ज्याचं त्याला माहीत असतं. मला ते इतकं म्हणजे लोड होतंय, थोडक्यात मला ते लोड होतंय म्हणून मी करत नव्हते. पण आता माझ्या मनाला वाटायला लागले नाही, थोडं का होईना दहा मिनिटाचं तरी टाकावं. आता कसंही करून एक महिना झालेला आहे, गॅप घेतलेला आहे, बस झाला गॅप. आणखीन हे बघा करंजीला लेयर्स बघा, बघितल्या ह्या नाही म्हणजे मी साध्याच केलेल्या आहेत मैदा आणि रव्याच्या, पण ते साठा लावून केलेले आहेत. साध्या ह्याला साठा लावलाय त्याच्यामुळं सगळ्या करंजांना ना असं लेअर सुटलेले आहेत बघा एकदम छान असे. तर आजच आज आहे शुक्रवार आणि आज वसुबारस आहे. वसुबारसच्या सर्वांना शुभेच्छा. आजपासून दिवाळी सुरू झाली आहे, सगळ्यांना हॅपी दिवाळी. सगळ्यांनी छान सेफ हॅपी हेल्दी दिवाळी साजरी करा. तर सेफ सेफ दिवाळी, हेल्दी आणि सेफ दिवाळी. खावा प्या सगळं आणि तब्येत सांभाळून सगळ्या ताईंना. तर माझी गडबड पण चालू आहे आणि मला व्हिडिओ व्हिडिओवर पण बोलायचं, तर मी करंजा इकडं तेलात टाकून घेते. झालं, एवढ्याच केलेल्या आहेत, एवढ्याच करंजा झालेल्या आहेत, म्हणजे जवळजवळ एक तीस चाळीस करंजा केलेल्या आहेत, बस झाल्या तेवढ्याच. अजून माझ्या चकल्या, तुमची कुठंपर्यंत आली, तुमची दिवाळी झाली की नाही तेही मला सांगा. आणखीन काय चाललंय, तुम्ही सगळ्याजणी कशा आहात? मला सगळे विचारत होते तू कशी आहे तू कशी आहे, तर मी छान आहे, मस्त आहे, सगळं ठीकठाक आहे, पण मला वेळ मिळेना व्हिडिओ करायला, असं झालेलं आहे. तर हे असं होतं की कधी कधी सुचत सुद्धा नाही बघा बोलायला. बाकी व्हिडिओमध्ये जशी मी दिसते ना तशीच आहे ताईंनो, काहीही नाही. तुम्हीच कशा आहात मला सांगा कमेंट करून. आणि हा पण छोटासा एक पाच दहा मिनिटाचा व्हिडिओ तुमच्याशी मी शेअर करते गप्पा मारलेला, कोणतं रुटीन नाही काय नाही, कारण आता एक महिना झालाय ना, तर मला असं म्हणजे आता बघा हात पण माझा शेक होतोय असा की व्हिडिओ करताना ते एक प्रॅक्टिस असं चुकलं ना, मग चुकतं म्हणण्यापेक्षा कंटिन्यू करणं वेगळं असं वेगळं, मग बोलायला शब्दही नाही. त्यातच लर्निंग चालू असलं की आपल्याला शब्द सुचतात, बोलता येतं. पण आता काय करू, तर हा एक झाले, म्हणजे दोन पदार्थ आज झाले. आता मी लागलंच भाजक्या पोह्यांचा चिवडा आणि त्या ह्याचा चिवडा करून घेते. तो पिवळा चिवडा असतो ना भाजके, तो भाजक्या पोह्यांचा आणि हा असंच मला आठवत नाही चिवड्यांबद्दल काय. तर ते चिवडे फोडणीला टाकून देते. अनुष्का, आदिती सगळे छान आहेत. सगळेजण कमेंटमध्ये विचारतात मुलं कसे आहेत, तेजस छान आहे, आदिती, अनुष्का सगळे सगळे छान आहे, सगळं छान आहे, मी पण छान आहे. आणि चला मग मी करत जाईन, तुम्ही पण सपोर्ट करा. पुन्हा एकदा आपल्या चॅनेलला शेअर करा, व्हिडिओ लाईक करा, म्हणजे पुढे तो दिसत जाईल. आणि आजचा व्हिडिओ थोडासा बोलून मी तुमच्यासाठीच फक्त पाठवत आहे, तर त्यालाही तुम्ही सपोर्ट करा. उद्यापासून व्हिडिओ व्यवस्थित किंवा एक दिवस आड तरी येतीलच, पण मी ट्राय करीन. येतीलच असं मी म्हणत नाही, ट्राय करीन मी. मला सुद्धा प्रयत्न केलेच पाहिजे तेव्हाच होणार आहे. ते म्हणतात ना प्रयत्न केले तर कोणतीही गोष्ट होती. फक्त मी लोड घेण्या झाल्या ह्यावेळेस म्हणून ते व्हिडिओ आले नाहीत, पण मी ट्राय करीन आता. तर हा छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी. तर चला ह्या व्हिडिओचा पण मी इथंच एंड करते. सगळ्यांना बाय.